देहूमध्ये जगद्गुरु तुकोबांचे दर्शन झाले की विठोबासोबतच पोटोबाची आठवण होते. आता प्रश्न पडतो की देहूवाड्याजवळ सात्विक जेवण कुठे मिळणार? मग माहीत पडते की तुकोबांचे वंशज श्री माणिक महाराज यांच्या संकल्पनेतून देहू संस्थानच्या रोजच्या नैवेद्य थाळीत एक पदार्थ ह्या हॉटेलमधून नित्यनियमाने जातो आणि ते हॉटेल म्हणजे महाप्रवेश द्वाराजवळ असलेलं पुष्पसारा pure veg. एक विशेष बाब म्हणजे यांच्याकडे खवय्यांसाठी भरपूर ऑप्शन्स आहेत, जसं की सकाळचा गरमागरम नाश्ता जो मन प्रसन्न करतो, तर स्टार्टरमध्ये स्पेशल चटकदार प्लेटर जे एकदम परफेक्ट आहे आणि मेन कोर्समध्ये यांच्या स्वतःच्या युनिक डिश ज्या जिभेसोबत पोटाची काळजी घेतात. या चविष्ट जेवणात भर पडते ती इथले अट्रॅक्टिव्ह ambience, हायजिनिक वातावरण आणि बेस्ट सर्व्हिसने आणि यामुळेच फॅमिली आणि कॉर्पोरेट डायनिंगसाठी ही हॉटेल बेस्ट चॉईस आहे. शिवाय वारकऱ्यांसाठी हे एक हक्काचं ठिकाण आहे. म्हणूनच तुकोबांच्या मंदिराशी समर्पित भक्तिभावामुळे खवय्ये पुष्पसाराला पहिली पसंती देत आहे. तुम्ही देहूमध्ये आलात तर महाप्रवेशद्वाराजवळ विठ्ठल एम्पायरमध्ये असलेल्या या अद्वितीय हॉटेलला नक्की भेट द्या. तर हा व्हिडिओ त्या सर्वांना शेअर करा जे चांगल्या आणि सात्विक जेवणासाठी नेहमी आग्रही असतात आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी गरुडचे पेजला आत्ताच फॉलो करा.